मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत एक असा प्रकल्प की जो भारताच्या केवळ अर्थव्यवस्थेलाच नव्हे तर भारताच्या भूराजकीय स्थितीला देखील एक नवा अध्याय जोडणार आहे. केरळच्या त्रिवेंद्रम जवळचा एक विश्वस्तरीय निर्माण कार्य, त्याचं नाव आहे विजिंजम पोर्ट, म्हणजे आपण त्याला मराठीत म्हणतो विजिंजम बंदर, बाय अदानी ग्रुप्स. आता MPSC आणि UPSC परीक्षेच्या दृष्टिकोनातून देखील हा विषय तेवढाच महत्त्वाचा आहे, कारण की यामध्ये तुम्हाला public private partnership, coastal infrastructure, blue economy आणि मॅरीटाईम डिप्लोमसी हे सगळं एकाच ठिकाणी. चला तर मग या प्रकल्पाच्या माध्यमातून जाणून घेऊया आपल्या भारताची सागरी ताकद. हजारो वर्षांपासून भारत हा व्यापार आणि सागरी परंपरेचा देश आहे. प्राचीन काळी येथील पश्चिमेला अरबी समुद्र, दक्षिणेला हिंदी महासागर व पूर्वेला बंगालचा उपसागर या महासागरांमधून भारताची व्यापारी जहाजं ही जगभर फिरत असत. कालांतराने या किनाऱ्यांवरती बंदरे विकसित झाली, जसे मुंबई, कोचीन, विशाखापट्टणम, चेन्नई, मुंद्रा आणि इत्यादी अनेक. आणि त्यामध्ये आता एका नव्या नावाची भर पडत आहे, ते म्हणजे केरळ जवळचे विजिंजम पोर्ट. हा जो प्रोजेक्ट आहे हा केवळ भारतासाठीच नव्हे तर अख्ख्या जगासाठी हा एक गेम चेंजिंग प्रोजेक्ट ठरणार आहे. आणि ह्या प्रोजेक्टच्या मागे उभा आहे भारतीय उद्योग जगताचा एक सर्वात मोठा उद्योग समूह अदानी ग्रुप. विजिंजम बंदराची पार्श्वभूमी. विजिंजम हे केरळच्या दक्षिण टोकाला असलेले एक नैसर्गिक खोल समुद्र बंदर आहे. खोल समुद्र बंदर म्हणजे डीप सी पोर्ट. याची नैसर्गिक रचनाच अशी आहे की ज्यामुळे जहाजांना जास्त ड्रेजिंग करायची गरज भासत नाही. समुद्राची खोली ही किनाऱ्यापासून काही अंतरावरतीच 18 ते 20 मीटर आहे आणि ह्या वैशिष्ट्यामुळेच हे बंदर हे जगातील सर्वोत्तम नैसर्गिक बंदरांपैकी एक बनते. विजिंजम बंदराच्या इतिहासामध्ये आपण डोकावलं तर आपल्याला असं दिसतं की फार पूर्वी ह्या ठिकाणी आधी चौल साम्राज्याचं राज्य होतं, त्याच्यानंतर अय्यर साम्राज्याचे देखील इथे राज्य होतं. परंतु ब्रिटिशांच्या काळी या बंदराचं महत्त्व थोडं कमी झालं. परंतु 2015 साली एक महत्त्वाची घटना घडली. त्यावेळच्या केरळ सरकारने अदानी ग्रुपसोबत एक करार केला. त्या करारामध्ये असं ठरवण्यात आलं की ह्या पोर्टचे बांधकाम आणि संचालन हे संपूर्णतः अदानी ग्रुप पाहिल. हा जो प्रकल्प आहे हा भारताच्या सागरी इतिहासातील सर्वात महत्त्वाचा असा सार्वजनिक खाजगी भागीदारी प्रकल्प आहे. बंदराची बांधणी आणि तांत्रिक वैशिष्ट्ये.
या बंदराच्या बांधणीला आजपर्यंत जवळजवळ 9,000 कोटी रुपये खर्च झालेले आहेत. यामध्ये काय वैशिष्ट्य आहेत ही आता मी तुम्हाला वरती स्क्रीनवरती दाखवतोय, ती जरा नीट लक्ष देऊन बघा. नॅचरल डीप सी ड्राफ्ट 18 ते 20 मीटर, ट्रान्सशिपमेंट टर्मिनल, मोठ्या जहाजांमधील माल छोट्या जहाजात हलवण्यासाठी, fully automated container handling system, state of the art cranes आणि logistic infrastructure, smart port technology, artificial intelligence आणि डेटा मॉनिटरिंगद्वारे नियंत्रण. हे बंदर भारतातील पहिले संपूर्णतः स्वयंचलित आणि जगातील काही मोजक्या डीप सी पोर्ट्सपैकी एक आहे. आर्थिक आणि धोरणात्मक महत्त्व. आतापर्यंत भारतातील कंटेनर ट्रान्सशिपमेंटचे 70%पेक्षा जास्त काम हे दुबई, सिंगापूर आणि कोलंबो या ठिकाणी होत होते. त्यामुळे भारताला दरवर्षी हजारो कोटी रुपयांचे नुकसान होत होते. परंतु आता ह्या बंदरामुळे त्याची गरजच भासणार नाही. भारतीय माल हा भारतीय बंदरातच ट्रान्सशिप होईल. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये विदेशी चलनाची बचत होईल. त्याचप्रमाणे रोजगार निर्मिती व व्यापार वाढ यांना देखील चालना मिळेल. आणि धोरणात्मक दृष्टिकोनातून पाहिले तर हे भारताच्या सागरी सुरक्षा आणि ब्लू इकॉनॉमीसाठी देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. अदानी ग्रुपची भूमिका. ह्या प्रकल्पाच्या बांधणीमागे अदानी ग्रुपची काय भूमिका आहे हे जाणून घेणे देखील फार महत्त्वाचे आहे. अदानी ग्रुप हा आज भारतातील सर्वात मोठा पोर्ट ऑपरेटर ग्रुप आहे. मुंद्रा, हाजिरा, धामरा, कातुपल्ली, दहेज अशा जवळजवळ 13पेक्षा अधिक बंदरांचे संचालन अदानी ग्रुप करतो. हा प्रकल्प म्हणजे भारताला जागतिक स्तरावर नेणारा एक महत्त्वाचा टप्पा आहे. भारताच्या सागरमाला तसेच आत्मनिर्भर भारत, विकसित भारत यासारख्या धोरणांना पाठबळ देण्यासाठी सुद्धा हा प्रकल्प फार महत्त्वाचा आहे. हा प्रकल्प केवळ व्यावसायिक नव्हे तर आपल्या सर्वांच्या दृष्टीने एक राष्ट्रीय अभिमानाचे प्रतीक आहे. पर्यावरण आणि सामाजिक प्रभाव. कुठलाही मोठा औद्योगिक प्रकल्प म्हटला की पर्यावरण आणि समाज यांचा विचार करणे क्रमप्राप्त असते. अदानी ग्रुपने व भारत सरकारने तेथील मच्छीमार समुदायांबरोबर योग्य संवाद साधलेला आहे. त्यांच्यासाठी शाळा, रस्ते, महाविद्यालय, रुग्णालय तसेच प्रशिक्षण केंद्रांची उभारणी देखील झालेली आहे. त्याचप्रमाणे समुद्र किनाऱ्याचे इरोजन नियंत्रण, मरीन इकोलॉजीचे संरक्षण व सस्टेनेबल डेव्हलपमेंट या क्षेत्रात देखील फार मोठे काम झालेले आहे.
जागतिक तुलना. जगातील प्रमुख ट्रान्सशिपमेंट पोर्ट्स म्हणजे सिंगापूर, कोलंबो, जेबेल अली दुबई आणि पोर्ट क्लँग म्हणजे मलेशिया. विजिंजम त्यांच्याशी स्पर्धा करण्यास सक्षम आहे, कारण हे भारताच्या दक्षिण टोकाला आहे, म्हणजेच मुख्य सागरी मार्गाच्या अगदी जवळ, ईस्ट वेस्ट शिपिंग रूट. जहाजांना थांबण्यासाठी कमी वेळ लागतो, ऑपरेशनल खर्च कमी आणि कार्यक्षमता जास्त आहे.
जगातील सर्वात मोठ्या शिपिंग कंपन्या जसे MAERSK, MSC, CMA CGM यांनी विजिंजममध्ये रस दाखवला आहे. रोजगार आणि स्थानिक अर्थव्यवस्था. अंदाजे 30,000पेक्षा अधिक थेट आणि अप्रत्यक्ष रोजगार या प्रकल्पामुळे निर्माण झाले आहेत. बंदरांशी जोडलेल्या लॉजिस्टिक पार्क्स, वेअरहाऊसेस, ट्रान्सपोर्ट कंपन्या आणि कस्टम सर्व्हिसेस यामुळे केरळच्या दक्षिण भागातील अर्थव्यवस्थेला नवा श्वास मिळाला आहे. विजिंजमचे भविष्य. 2026च्या सुरुवातीपर्यंत हे बंदर पूर्णपणे कार्यरत होईल. यामुळे भारत ग्लोबल मेरीटाईम हब बनण्याच्या दृष्टीने वाटचाल करेल. अदानी ग्रुपचे लक्ष आहे की विजिंजम हे दक्षिण आशियातील सर्वात मोठे ट्रान्सशिपमेंट पोर्ट बनावे. आगामी काळात येथे क्रूज टर्मिनल, पेट्रोकेमिकल जेट्टी आणि इंटरनॅशनल ट्रेड झोन विकसित होणार आहे. भारताच्या सागरी दृष्टिकोनाशी सुसंगत. विजिंजम हे केवळ एक बंदर नाही, तर ते भारताच्या मेरीटाईम व्हिजन 2030चा एक मुख्य आधारस्तंभ आहे. त्यामुळे Make in India, Sagarmala project आणि आत्मनिर्भर भारत या सर्व योजनांना प्रत्यक्ष गती मिळेल.
मित्रांनो, आता या विषयाच्या समारोपाला आपण आलेलो आहोत. परंतु जाता जाता मला काय वाटतंय हे मी तुम्हाला पूर्णपणे वाचूनच दाखवतो. तुमचं देखील यावरती काय मत आहे हे मला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर आज जेव्हा जग भारताकडे आशेने पाहत आहे, तेव्हा विजिंजम बंदर हे भारताची तांत्रिक क्षमता, उद्योगनिष्ठा आणि दूरदृष्टी यांचे जिवंत उदाहरण ठरले आहे. अदानी ग्रुपने बांधलेले हे जागतिक दर्जाचे बंदर म्हणजे केवळ एक व्यावसायिक गुंतवणूक नव्हे, तर भारताच्या सागरी पुनर्जागरणाचा प्रारंभ बिंदू आहे. भविष्यात जेव्हा जगातील मोठी जहाजे भारताच्या किनाऱ्यावर थांबतील, तेव्हा प्रत्येक भारतीयाला अभिमानाने सहजपणे म्हणता येईल, हीच ती नव्या भारताची सागरी शक्ती. जय हिंद, जय भारत.